तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो ओंकार ग्राफिक डिझायनर. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट मुद्द्यावरती येतो भावांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, स्क्रीनवरती पण तुम्हाला दिसत असेल कोणत्या टॉपिकला घेऊन आलोय भावांनो. आता येत असले भावांनो रामनवमी निमित्त आपण काय करतो भावांनो, कडक असे डिझाईन करणारे भावांनो. तुम्हाला माहीत असेल पूर्ण एकदम ग्रुप बॅनर डिझाईन केले आपण, एकदम कडकमध्ये हाय क्वालिटीमध्ये आपली डिझाईन असते भावांनो, लक्षात घ्या. पूर्ण PSD व PLP file भेटणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड कुठे असू शकतो तो पासवर्ड घ्यायचा आहे आणि फाईल ओपन करायची आहे आणि त्यामध्ये तुमचा फोटो रिप्लेस करून एकदम कडक बॅनर तुम्ही प्रिंटिंगला वगैरे देऊ शकता, प्लस तुम्ही सोशल मीडियावरती अपलोड करू शकता. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. टॉपिकची आपण साईज ठेवलेली आहे फक्त इंस्टाग्राम पोस्ट प्लस यूट्यूब वगैरे सोशल मीडियावरती पोस्ट करण्यासाठी डिझाईन बनवली आहे. जर तुम्हाला प्रिंटिंग काढायची असेल तुम्ही याच्यामध्ये साईज चेंजेस करून काढू शकता. एकदम हाय क्वालिटीमध्ये मटेरियल आपण तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे PSD file व PLP फाईलवरती. ओके, हे जे साईज बघून घ्या, साईज काय ठेवलेली आहे, विड्थ असणारे 10 इंच आणि हाईट असणारे 7 इंच. ओके, आणि रेझोल्युशन ठेवलेले आपण 300 300 काय ठेवतो, कारण की हाय क्वालिटीमध्ये डिझाईन एकदम प्रॉपर येते. ओके, त्याच्यानंतर आता बॅकग्राऊंडला बघू शकता श्रीराम, तुम्हाला माहिती असेल श्रीराम निमित्त आपण काय केले, जो भगवा रंग असतो त्याच्यामधून आपण थोडा डार्क कलर आपण यामध्ये यूज केलेला आहे. त्याच्यानंतर हा तर एक नॉर्मल एक कलर झालेला आहे. ओके, लक्षात घ्या. त्याच्यानंतर वरती आलो, वरती आल्यानंतर बघू शकता एक टेक्चर घेतलेलं आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, हा टेक्चर बघू शकता, टेक्चर घेऊन त्याला त्याची नॉर्मल ऑपोजिटी सॉफ्ट लाईट एवढी ठेवली आहे. इथे बघू शकता सॉफ्ट लाईट ठेवलेली आहे, प्लस त्याची ऑपोजिटी 96% थोडं कमी केलेली आहे. लक्षात घ्या, एक कडक बॅकग्राऊंड झालेली आहे. तुम्ही बघू शकता कोणताही रँडमली बॅकग्राऊंड घेतो मी, असं नाही की भावनो विचार करूनच घेतो, जो मिळेल तो आपण बॅकग्राऊंडमध्ये यूज करत असतो. ओके, कोणती पण डिझाईन घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही फक्त क्रिएटिव्हिटी केली तर एकदम कडक डिझाईन बनते भावनो. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती आले, वरती आल्यानंतर आपण ब्रशची तुम्हाला माहीत असेल, जसं खाली आपण ब्रश पुसट तुम्हाला माहीत असेल एकदम पहिला हा सारखं आपण जे पुसटसारखं जे ब्रश यूज करतो ते तुम्हाला माहीत असेल. ओके, त्यातनंच एक आपण काय केलं आहे, दोघांना सर्वांना कंबाईन करून आपण एक पूर्ण काय केलेलं आहे, JPG बनवले. ओके, इथं बघू शकता, जेणेकरून एकदम कडकमध्ये लॅग वगैरे मारणार नाही, लक्षात घ्या. ओके, बघू शकता हे जे बनवलेले आहे हे 2 3 1 कलर, त्याच्यानंतर वरती बॅकग्राऊंड, त्याच्यानंतर वरती परत हा नॉईस कलरचा ब्रश. ओके, असे टोटल 3 लाईन बनवून आपण काय केलेलं आहे, एक बॅकग्राऊंड केलेलं आहे. ओके, त्याला लॉक मारणार आहे. त्याच्यानंतर वरती बघू शकता मध्ये आपण काय केलं, एक ब्रश आहे. ओके, ब्रशची इथे काय आपल्या जवळ आहे पाहून एक PNG. Okay, तर आपल्या जवळ ब्रश आहे, त्याला लॉक मारूया. लॉक मारल्याच्या नंतर त्याची आता बघू शकता ऑपोजिट. आता आपण इथे काय केलं, ब्राईटनेस दिलेली आहे. ओके, जिथे तुम्ही ब्राईटनेस द्याल तिथे त्याची ब्राईटनेस वाढत जाणार आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, 47. त्याच्यानंतर इथं ब्राईटनेस कशी द्यायची भावना, आता समजा हा डाऊन आहे. ओके, बघू शकता आता याच्यामध्ये डिफरंट तुम्हाला दिसत असेल, एकदम डार्क कलर दिसतोय. ओके, त्याला थोडं आता आपल्याला ग्लोईंग म्हणजे थोडं डायरेक्ट लक्ष गेलं पाहिजे डिझाईनकडे, त्याच्यामुळे आपण काय करणार, याला ब्राईटनेस देणार आहे. ओके, तर इथे बघू शकता इथे ब्राईटनेसचा ऑप्शन आहे. फाईलच्या बाजूला जर तुम्ही क्लिक केलं इथे बरेच सारे ऑप्शन आहेत, सॉलिड कलर, ग्रेडियंट वगैरे, पॅटर्न वगैरे, ब्राईटनेस, कॉन्ट्रास्ट वगैरे, लेवल्स वगैरे जे काय आहे ते त्याच्यामध्ये फक्त ब्राईटनेस कलरचा यूज करायचा आहे. आणि बघू शकता थोडीशी आपण काय केलेलं आहे, रेझोल्युशन वाढवलेलं आहे, कारण की ही जी डिझाईन असणार आहे ती असणार आहे भावांनो फक्त सोशल मीडिया डिझाईनसाठी. ओके, म्हणजे इंस्टाग्राम वगैरे पोस्ट. त्याच्यानंतर आता आपण इथे काय करणार आहे, आपले जे बॅकग्राऊंड आहे इथे बघू शकता अजून एक आपण इमेज घेतली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता, जे की एकदम टेम्पल वाईज आहे. ओके, तुम्हाला दिसते. प्लस अजून खाली एक आपण काय केलं आहे, थोडं क्रिएटिव्हिटी करून ब्रशमध्ये इथे इम्पोर्ट म्हणजे सॉरी आपला जो हे असतो काय त्याला म्हणू शकतो, वरती ब्रश मारलेला आहे येलो कलरचा, तुम्हाला दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हा जो टेम्पल आहे, ओके, जे मंदिराचं आपण घेतलेलं आहे लक्षात घ्या, त्याला आपण काय करणार आहे आता इथे हाफ व्हाईट म्हणजे एका साईडनं इरेज मारणार आहे. ओके, इथे बघू शकता जी लाईन दिसते भावनो ते आपण काय केले इरेज मारलेले आहे. ओके, त्याच्यानंतर वरती बघू शकता प्रभू श्री हनुमान तुम्हाला दिसत असेल. ओके, त्यांचे आपण काय केले कडक अशी PNG यामध्ये ॲड केले, तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आहे, लक्षात घ्या. पूर्ण आपण क्रॉप वगैरे एकदम सेट एकदम ॲक्युरेट केलेले आहे, तुम्हाला पूर्ण PLP file व PSD file editable भेटणार आहे. ओके, त्याच्यानंतर अजून बघू शकता मी अजून याच्यामध्ये जे आहेत बॅकग्राऊंड ॲड करण्यासारखे ते ॲड केलेले आहेत, बघू शकता तुम्हाला दिसत असेल. आता प्रभू श्री राम यांची कडक हाय क्वालिटीमध्ये PNG आपण यामध्ये ॲड केले, त्याच्यामध्ये शॅडो वगैरे त्यांना दिलेले, ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट वगैरे सर्व ॲड केले बघू शकता. त्याच्यावरती डबल क्लिक करा, FX म्हणजे फिल्टर. ओके, त्यांना जे जे आपण FX म्हणजे फिल्टर लावलेलं आहे, ओके, ते तुम्हाला इथं दिसत असेल. काय लिहिलं आहे, इंटर शॅडो आणि ड्रॉप शॅडो बघू शकता. ओके, ब्लॅक कलरचा तुम्हाला एकदम दिसत असेल, एकदम सावलीसारखी. ओके, त्याच्यानंतर हे झालं बॅकग्राऊंड. ओके, पाठीमागे तुम्ही बघू शकता हे आता आपण लॉक मारूया जेणेकरून आपल्याला त्रास होणार नाही मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये. ओके, याला आपण लॉक मारूया, याला पण लगेच लॉक मारून टाकायचं. ओके, लॉक मारलेला आहे. त्याच्यानंतर ही सनची PNG तुम्हाला माहीत असेल आपण यूज केलेली आहे, जरा डिफरंट डिझाईन आहे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता पुढे हे तर झाले बाबा प्रभू श्रीराम यांचं. ओके, त्यांच्या सावलीसाठी आपण काय केलं की इथे बघू शकता लेन्स यूज केली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, बघू शकता खाली लेन्स म्हणजे जी एकदम पायाची जी सावली असते तुम्हाला इथे दिसत असेल, तिची आपण काय केलेलं आहे खाली ॲड केले, पण ते भावना दिसणार नाही आहे कारण की इथे जर फोटो वगैरे आले ना तर ते दिसणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे बघू शकता राईट साईडला सेम सनची PNG आपण ॲड केली आहे, तुम्हाला इथे दिसते. प्लस पुढे येतो, पुढे याच्यानंतर आता जे शुभेच्छुक वगैरे जे आता प्रभू श्रीराम आहे तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, यांना आपण थोडं बॅकला घेऊया. ओके, इथे बघू शकता प्रभू श्रीराम यांची सेकंड म्हणजे अशी दुसरी PNG आपण यामध्ये ॲड केली आहे, तुम्हाला इथे दिसते. हाय क्वालिटीमध्ये बघू शकता, त्यांना पण आपण सर्व इफेक्ट वगैरे ना यामध्ये ॲड केलेले आहेत, एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता आता आपण जो मधला पॅटर्न आहे आपला, ओके, जो आपण शुभेच्छा कशा निमित्त देतोय, नक्की मॅटर काय आपला, ते आपण आता यामध्ये ॲड करणार आहे. ओके, इथे तुम्हाला दिसत असेल 35 35. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया.
पुढे याच्यानंतर इथे बघू शकता खाली आपण फ्लॅग घेतला आहे, फ्लॅगच्या ॲड केलेला आहे. ॲड केल्याच्यानंतर इथे तुम्हाला काय दिसतंय, एक शॅडो आहे. ओके, हा शॅडो तुम्हाला म्हणजे सॉरी, आपण जसं की बॅकग्राऊंड ग्रुप बॅनर बनवणार आहे तर त्याच्यानिमित्त आपण बॅकग्राऊंडला काय केलं इथे बघू शकता, हा जो येलो कलरचा जो आहेच, ओके, ब्रशची PNG, त्याच्यानंतर ही वरती आपण एक शेप्स घेतलेला आहे. ओके, शेप जेणेकरून आपले जे मटेरियल आहे ना ते आपण इथे ॲड करणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता जो आपला टेक्स्ट आहे तो तुम्हाला दिसत असेल, श्रीराम नवमी व हनुमान जन्मोत्सव निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ओके, एकदम कडक टेक्स्ट तुम्हाला दिसत असेल. इन्फिनिटी नंबर आपण यामध्ये ॲड केलेला आहे, बघू शकता. त्याला भरपूर सारे असे इफेक्ट आपण यामध्ये प्रोव्हाइड केले आहेत, बघू शकता तुम्हाला दिसते. ओपन करतो, बिलीव इम्बेस म्हणजे इम्बोजिंगचा इफेक्ट आहे, एंटर शॅडो आहे, इनर ग्लो आहे, ग्रेडियंट ओव्हरले वगैरे असे आपण यामध्ये यूज केलेले आहे. ओके, त्याच्यानंतर सेम त्याचीच कॉपी घेऊन त्याला आपण काय केलेलं आहे, वरती थोडा इफेक्ट देऊन यामध्ये ॲड केला. आता हे फोटो आपण सर्व याच्यामध्ये ॲड करणार आहे, जे शुभेच्छुक आहे तुम्हाला दिसत असेल पूर्ण हाय क्वालिटीमध्ये डिझाईन. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आपण टोटल असे 5 फोटो यामध्ये ॲड केले, त्यांच्यामध्ये फोटो वगैरे क्रॉपिंग वगैरे करून ॲड केलेले आहेत. बॉक्समध्ये तुम्हाला PNG करून घ्यायचे भावना. ओके, क्लिपिंग मास्कचा ऑप्शन तुम्हाला कशामध्ये भेटेल, एकदम फोटोपे ॲप्लिकेशन आहे, त्यामध्ये तुम्ही क्लिपिंग मास्क वगैरे करू शकता. ओके, बघू शकता श्री रामनवमी व हनुमान. परत आता इथं वरती अजून शायरीचा जो पॅटर्न आहे तो यामध्ये राहिलेला आहे. ओके, बघू शकता फुल हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण यामध्ये ॲड केले, तुम्हाला दिसत असेल. शायरी वगैरे तुम्ही यामध्ये एडिट वगैरे करू शकता. ओके, एकदम नातखुला डिझाईन यामध्ये तुम्हाला दिसून येईल. एकदम फुल प्रोव्हाइड केले भावना तुम्हाला पूर्ण माहितीसह बघू शकता, कारण की आपण एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन करत असतो. ओके, सर्व एकदम फ्री मटेरियल आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतो. फक्त काय करायचं असते, व्हिडिओ पूर्ण बघायचा. इथे बघू शकता शुभेच्छुक जे काय असणार आहेत पूर्ण आपण यामध्ये ॲड केले, बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आहे. तुम्ही यामध्ये तुमचा वॉटरमार्क वगैरे लोगो ॲड करू शकता, प्लस एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन तर आपण केलेलीच आहे. ओके, तर भावांनो 49. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात, त्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.